पहिल्याच पावसानं sindhudurgच्या कुडाळमध्ये जनजीवन विस्कळीत झालंय. कुडाळमध्ये दोन तास झालेल्या मुसळधार पावसामुळे रस्त्यावरती पाणी साचलंय. त्यामुळे वाहतुकीत मोठ्या प्रमाणात अडथळे निर्माण झाले. कुडाळच्या कॉलेज सर्कल परिसरात सुद्धा रस्ते जलमय झाले. कुडाळ नगरपंचायतीनं केलेल्या अर्धवट कामांचा फटका नागरिकांना बसतोय. त्यामुळे सामान्य नागरिकांसह वृद्ध आणि विद्यार्थ्यांचेही मोठे हाल होत आहेत. ठिकठिकाणी कुडाळमध्ये हे असं पाणी साचल्याचं चित्र पाहायला मिळत होतं आणि याचाच आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधीने.
Sindhudurg जिल्ह्यात कालपासूनच मुसळधार पावसाला सुरुवात झाली आहे. एकशे तेरा पॉईंट तीन मिलीमीटर एवढा sindhudurg जिल्ह्याचा पाऊस झालेला आहे. खरंच बघायचं तर कुडाळ शहरामध्ये मात्र जनजीवन फार विस्कळीत झालेलं पाहायला मिळालं. ठिकठिकाणी पाणी साचलेलं आहे. मात्र नगरपंचायत याकडे काय करते याकडे आपण आता थेट जे इथले ग्रामस्थ आहेत प्रसाद शिरसाटजी त्यांच्याकडे आपण जाणार आहोत. या ज- मात्र नेमकी काय परिस्थिती आहे ते आपण त्यांना विचारणार. शिरसाटजी, काय सांगाल, काय परिस्थिती आहे नेमकी?
सर्वप्रथम एन डी टी व्हीचे मी आभार व्यक्त करतो. अशा सेन्सिटिव्ह विषयावरती बोलायला मला आवडतं. आणि दुसरं म्हणजे मी आता जे बोलणार आहे ते कुठच्याही पक्षाचे किंवा कुठच्याही नेत्याच्या विरोधात नाही, तर एक सामान्य नागरिकांचा आवाज म्हणून मी आज आपल्यासमोर या कुडाळची व्यथा मांडत आहे. माझं नाव प्रसाद शिरसाट आहे. मी आरोग्य विभाग त्याचप्रमाणे इतर सामाजिक जे जे समस्या असतील त्यासाठी नेहमीच मी अग्रेसर बाजू, सामान्य नागरिकांची बाजू आपल्यासमोर मांडण्याचा मी प्रयत्न करत आहे. आणि सामान्य नागरिक म्हणूनच माझ्याकडे पाहावे असे माझी आधी सर्वप्रथम सर्वांना विनंती आहे. आता हा जो आपण व्हाळ बघतो आहे, आम्ही लहानपणापासून बघितले, ही आता समोरची इमारत जरा बघा, जरा समोरची इमारत बांधलेली आहे, कॉम्प्लेक्स बांधलेला आहे. हा सबंध व्हाळ मोठा आहे आणि हे पाणी कुठून येत आहे तर पोलीस स्टेशनपासून असं पाणी येऊन ते पाणी सबंध भंगसाळ नदीला हे मिळतं आहे.
इथे ठेवलाय तेवढा पक्षांश.
आज एवढा मोठा व्हाळ या गटार पण म्हणू शकत नाही, एवढ्या कमी रुंदी करून हा व्हाळ एवढं इतकं आणलेला आहे. आता तुम्ही मला सांगा की आपण ह्या विषयाला आपण काय म्हणावं की जेणेकरून असे जर व्हाळ बुजवले तर पाण्याचा समस्याही निर्माण होणार, पण शेतीवरतीही याचा इफेक्ट होणार का? याच्यावरती अवलंबून असणारे सरपटणारे प्राणी म्हणा, बेडूक म्हणा, हे कीटक कीटक खाऊन हे आपले उदरनिर्वाह करतात आणि त्याच्यामुळे जो जो शेतीवरती जो रोगराईचा जो हे असतो तो एक हे होतो, निसारा होतो किंवा त्याच्यावर बचत होते. त्यामुळे शेती कुडाळच्या आसपास जी शेती आहे ती पण ह्या असे व्हाळा व्हाळावरती जे असणाऱ्या कीटकांवरती अवलंबून आहे. दुसरं म्हणजे आज जर असे जर व्हाळ आपण जर बुजवले आणि जर हे केलं तर काही भवितव्यात कुडाळ पाणी हा विषय संपलेला असेल. आज जिकडे तिकडे आता काल बघितलं तर कॉलेज कॉलेजकडे हीच परिस्थिती आहे, दुसरीकडे खाली पानबाजारमध्ये हीच परिस्थिती आहे. म्हणजे हे नक्की मुळात यांचं विजन काय आहे की सामान्य मोठ्या नागरिक मोठ्या पैशावाल्या बऱ्याच लोकांना मोठं करावं, त्याच्याबद्दल आमचं दुमत नाही, पण त्याच्या त्याच्या आजूबाजूला असलेल्या लोकांना पण त्यांनी विचारात घ्यावं. कारण हे जर पाणी भरलं तर सामान्य लोकांचे संसार उद्ध्वस्त होतात. आज सर्वसामान्य ऐंशी टक्के जे संसाराला जे वस्तू लागतात ते इलेक्ट्रिकवरती अवलंबून आहे. जर असं जर घरात जर पाणी गेलं तर टी व्ही म्हणा, मोबाईल म्हणा, असे अनेक उपकरणंही बाद जातात आणि ह्याला जबाबदार कोण राहत नाही. त्या स्वतःच्या कुटुंबाला, स्वतःच्या कुटुंबातील नागरिकांना वाचवण्यासाठी त्याचा वेळ खर्च होतो आणि त्याच्यामुळे त्याचं नुकसान होतं.
तर विदर्भाचं नंदनवन अशी ओळख असणाऱ्या आणि पर्यटन स्थळ असलेल्या अमरावती जिल्ह्यातल्या चिखलदऱ्यामध्ये मुसळधार पाऊस झालाय. चिखलदऱ्यातील भीमकुंड येथे पर्यटकांची गर्दी त्यामुळे पाहायला मिळतेय. अनेक पर्यटक या ठिकाणी पावसात भिजण्याचा आनंद घेताना पाहायला मिळाले. आता पावसामुळे चिखलदऱ्यातलं वातावरण सुद्धा आल्हाददायक पाहायला मिळतंय. चिखलदऱ्यामध्ये धुक्याचंही साम्राज्य पसरलेलं आहे. पावसामुळे चिखलदऱ्यातल्या सौंदर्यात आणखीनच भर पडतीये.